नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे डाळ वांग रेसिपी पाहणार आहोत. वांग्याचे वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी अतिशय छान अशा लागतात आणि होतात, परंतु घरामध्ये सगळ्यांना आवडतील असं नाही. तर या पद्धतीने जर आपण डाळ वांग केलं तर त्याबरोबर दोन चपात्या हमखास खातो अशी ही रेसिपी आहे आणि मसालासुद्धा अगदी साधा सोपा आणि घरच्या घरी तयार होणार आहे, पण चव अतिशय अप्रतिम अशी आहे. त्यासाठी येथे मी पाच मध्यम आकाराचे वांगे काढून घेतलेले आहेत. डाळ वांग करताना आपल्याला बी असलेलं वांग न घेता ज्यामध्ये बी कमी असेल असं वांग घ्यायचं. नंतर त्याचं देठ आपल्याला अर्ध कट करून घ्यायचं. आता वांग्याचे दोन भाग मधून करून घ्यायचे आणि याच्या फक्त आपल्याला चार उभ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. हे पहा, वांग्यामध्ये अजिबात बी नाही. या पद्धतीने फोडी करून घेतल्यानंतर एक प्लेट घेऊन त्यामध्ये ह्या फोडी लगेच घालून घ्यायच्या, कारण वांग्यामध्ये लोह जास्त असतं, त्यामुळे कट केल्यानंतर ते काळं होतं, त्यामुळे त्यावर लगेच पाणी घालून घ्यायचं. या पद्धतीने आपण आळी कीड वगैरे पाहून येथे सर्व वांगी छान अशी कट करून पाण्यामध्ये घालून घेतली. आता यासाठीचं वाटण पाहूया. त्यासाठी अर्धा वाटी शेंगदाणे येथे भाजून घेतले आहेत. त्यानंतर अर्धा वाटी मसूर डाळ, डाळ वांग आहे म्हणून घेतली आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या निवडून घेतल्या आणि एक टोमॅटो कट करून घेतलं. कोथिंबीर धुवून कट करून घेतली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा जिरे घालून घेतलं. आता यामध्ये आपल्याला एक चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर घालून घ्यायची. आता येथे आपल्याला कट करून घेतलेले टोमॅटो फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत येथे आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो घातल्यामुळं डाळ वांग अजून अप्रतिम असं लागतं. तुम्हाला जर आवडत असेल आणि खायचं असेल तर टोमॅटो घाला, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर टोमॅटो मऊ होण्यासाठी त्यावर चिमूटभर मीठ घालून घेतलं. आता टोमॅटो छान असं आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने टोमॅटो आपल्याला मऊ करून घ्यायचं. चमच्याने दाबून घेतल्यामुळं ते झटपट असं मऊ होतं. आता यानंतर आपल्याला यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर जर फोडणीमध्ये घातली तर भाजीला अतिशय अप्रतिम अशी चव येते, म्हणून कोथिंबीर नेहमी फोडणी देताना घाला, वरून घालू नका. हे पहा, आता धुवून घेतलेलं वांग आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला येथे सगळं मीठ एकत्रच घालून घ्यायचं. वांग परतत असताना त्यावर मीठ घालून घ्यायचं.
त्यामुळे वांगे खाताना अजिबात अळणी लागत नाही. मसूरची डाळ सुद्धा धुवून यामध्ये घालून घेतली. आता सर्व फोडणीमध्ये आपल्याला एकत्र परतून घ्यायचं आहे. त्यामुळे डाळ ही झटपट अशी परतून शिजली जाते आणि वांग ही झटपट असं शिजलं जातं. थोडक्यात आपलं डाळ वांग एकदम झटपट असं तयार होतं. या पद्धतीने नक्की करून पहा. आता यावर एक चमचा गरम मसाला पावडर घालून घेतली, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. फोडणी देताना गॅस नेहमी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरच आपल्याला सर्व फोडणी येथे तयार करून घ्यायची आहे. आता येथे सर्व आपलं छान असं परतून झालं आणि तेलही छान सुटलं. आता वांग शिजण्यासाठी त्यावर येथे मी दीड ग्लास पाणी घालून घेत आहे. पाणी येथे थंड घातलेलं आहे, कोमट पाणी घातलेलं नाही. आता या पद्धतीने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस मोठा करून याला एक उकळी आणून घ्यायची. तोपर्यंत येथे आपण शेंगदाणे आणि लसूण याचं बारीक वाटण मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे पहा, छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घालून घेतलं. पाणी न घालता याची या पद्धतीने पावडर येथे आपण तयार करून घेतली. आता हे पहा, मंद गॅसवर वांग छान असं शिजत आलेलं आहे. एकदा हलवून घ्यायचं. हे पहा, डाळ ही आपली छान अशी अर्ध्यापर्यंत शिजत आलेली आहे. अजून आपल्याला हे पाच मिनिटं छान असं शिजून घ्यायचं आहे. आता भाजी झटपट अशी तयार होण्यासाठी यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं शिजून घेतलं. हे पहा, वांग छान अर्ध्यापर्यंत शिजत आल्यानंतरच आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजीची तरी कमी होत नाही. हे पहा, आता शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घेतला. व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि शेंगदाण्याचा आणि लसणाचं चव आपल्या भाजीला येईपर्यंत दोन ते तीन मिनिटांकरता हे छान असं शिजून घ्यायचं. अतिशय घट्टसर आणि चमचमीत अशी ही भाजी तयार झाली. आता अर्धी कोथिंबीर आपल्याला वरून घालून घ्यायची. आता गॅस बंद करून दोन ते तीन मिनिट वाफेवर होऊ द्यायचं. हे पहा, या पद्धतीचं डाळ वांग आपलं येथे तयार झालं. आता गरमागरम हे तुम्ही भाकरी चपातीबरोबर, भाताबरोबर आणि खिचडीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. अतिशय गावरान चवीचं हे आपण डाळ वांग येथे पाहिलं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.